विधानसभा निकालानंतर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस मतदारसंघातले मारकडवाडी हे गाव प्रचंड चर्चेत आले आहे. कारण या गावातल्या लोकांनी ईव्हीएम मतांबाबत शंका व्यक्त करून मतपत्रिकेवर पुन्हा मतदान घेण्याचे ठरवले होते. यावेळी माळशिरस विधानसभा मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांनी भाजपाच्या राम सातपुते यांचा पराभव करून निवडून आले आहेत. कारण मध्यंतरीच्या काळात भाजपासोबत आलेले मोहिते पाटील कुटुंब शरद पवारांसोबत गेल्यानंतर हा निकाल अपेक्षितच होता. परंतु मारकडवाडी गावात मात्र जानकरांना अपेक्षित मतं मिळाली नाही. मात्र या गावातील अनेक ग्रामस्थांचे म्हणणे होते की बहुसंख्य लोकांनी जानकर यांना मतं दिले आहेत आणि ईव्हीएममध्ये नोंदवलेले आकडे चुकीचे आहेत. परंतु हे सिद्ध करण्यासाठी गावातील लोकांचे मतपत्रिकेवर मतदान घ्यायचा निर्णय घेण्यात आला. तसेच त्यासाठी मतपत्रिका देखील छापण्यात आल्या. पण निवडणूक निकालावर शंका व्यक्त करून असे परस्पर मतदान घेण्यास मूकसंमती दिली तर निवडणुकीच्या निष्पक्षतेबाबत प्रश्न निर्माण होतील. त्यामुळे प्रशासनाने ही बेकायदेशीर निवडणूक प्रक्रिया थांबवली आणि मारकडवाडीत जमावबंदी लागू केली. मात्र यावरून राज्यभर काहूर उठले आहे. अशातच आता मारकडवाडी येथील ईव्हीएम विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाचे खरे वास्तव ईव्हीएमला पाठिंबा देणाऱ्या गावकऱ्यांनी समोर आणले आहे. यावेळी मारकडवाडी हे एक गाव नसून या परिसरातील तब्बल 55 गावे हे कायम मोहिते पाटील यांच्या विरोधात मतदान करत आलेले आहेत. मात्र या विधानसभेत आमचा विरोध हा उत्तम जानकर यांना नाही तर ते मोहिते पाटील यांचे उमेदवार असल्याने तो विरोध मतदानातून दिसल्याचे गावकरी सांगत आहेत. या एकाच कारणामुळे मारकडवाडी मधून उत्तम जानकर यांना जास्त मत पडले नसल्याचं देखील गावकऱ्यांनी सांगितलं आहे. याशिवाय गेल्या विधानसभेत राम सातपुते हे मोहिते पाटील यांचे उमेदवार म्हणून उभे असतानाही या 55 गावाने सातपुते यांना कमी मते दिली होती आणि अगदी त्याच वेळेला मोहिते पाटलांच्या विरोधात लढणाऱ्या उत्तम जानकर यांना मोठ्या प्रमाणात मतदान झाले होते. मात्र यावेळी चित्र उलटे झाले असून जानकर हे मोहिते पाटील यांच्या पाठिंब्यावर उभे राहिल्याने मविआच्या उत्तम जानकर यांच्या विरोधात मतदान केले आहे. याशिवाय उत्तम जानकर यांना देखील ही सर्व परिस्थिती माहीत असून हे केवळ स्टंट करीत आहेत. त्यामुळे सध्या ईव्हीएमला विरोध करण्याचे आंदोलन हे एक स्टंट असल्याने आता अगदी बॅलेट पेपरवर जरी मतदान घेतले तरी देखील उत्तम जानकर यांना यापेक्षा सुद्धा कमी मते मिळतील असा दावा आता गावकऱ्यांनी केलाय. मात्र आता सर्वांना प्रश्न पडला असेल की मोहिते पाटलांना एवढा विरोध का होत आहे, तर मोहिते पाटलांची माळशिरसमध्ये कित्येक वर्षांपासून सत्ता असूनही या भागाचा त्यांनी कधीही विकास करण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र या उलट त्यांनी कायमचं तालुक्याच्या पश्चिम भागावर अन्याय केल्याची भूमिका लोकांच्या मनात रुजली असल्याचे गावकरी सांगत आहे. तसेच हा धनगर बहुल भाग असून मोहिते पाटील यांनी अगदी धनगर समाजाचा उमेदवार दिला तरी सुद्धा त्याचा पराभव करण्याचा प्रयत्न या भागातील लोक करतात. हा एक प्रकारे इतिहास असल्याचे देखील ग्रामस्थ मंडळी सांगत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.